महाराष्ट्र राज्याला सुद्धा आर्थिक विकास सक्षम करणारे, त्याकरिता सतत प्रयत्नशील असणारे अशोकरावजी लांडगे, श्री रमेशजी भडके आणि श्री संजयजी. पुन्हा एकदा की महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठलं तरी ध्येय गाठायचं असतं. महाराष्ट्राला आर्थिक सक्षमतेकडे घेऊन जाण्याकरिता कायम कटिबद्ध असणारे माननीय मुख्यमंत्री, आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण सगळे सहभागी होऊया. महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या अमरावती नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न होत. या ठिकाणी आमंत्रित करते की आपण मंचावरती यावं, बँकेचे सर्व संचालक मंडळी. खऱ्याखुऱ्या स्वतंत्र भारताचे स्वप्न ज्यांनी बघितले, भारतीय समाज रचनेचा कायापालट करणारा एक महान क्रांती सूर्य, भारतीय स्त्रियांसाठी साक्षात स्वातंत्र्य मूर्ती असलेले महान झालेली ही वास्तू बहुजन हिताय, बहुजन रक्षणाकरिता कायम कटिबद्ध असते. महाराष्ट्र राज्याच्या तळागाळातील प्रत्येक.